बहुजन शक्ती कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा बनकर यांच्या अध्यक्षतेखाली दीपावली बोनस व इतर मागण्यांबाबत सुभेदारी विश्रामगृह येथे सखोल चर्चा करण्याकरिता बैठक घेण्यात आली. महानगरपालिकेच्या कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांकरिता महानगरपालिकेचे आयुक्त यांचा वेळ घेऊन मागण्यांचे निवेदन देण्याचे ठरले असल्याबाबतची माहिती बहुजन शक्ती कामगार संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. बहुजन शक्ती कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा बनकर यांच्या अध्यक्षतेखाली दीपावली बोनस व इतर मागण्यांबाबत सुभेदारी विश्रामगृह येथे सखोल चर्चा करण्याकरिता बैठक घेण्यात आली. महानगरपालिकेच्या कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांकरिता महानगरपालिकेचे आयुक्त यांचा वेळ घेऊन मागण्यांचे निवेदन देण्याचे ठरले असल्याबाबतची माहिती बहुजन शक्ती कामगार संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे.